नमस्कार, इझी रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवायचे आहे श्रावण स्पेशल शेवग्याच्या शेंगा आणि बटाट्याची भाजी. रेसिपीला सुरुवात करूया. 2 पळ्या तेल घेते मी. तेल आपलं गरम झालं आहे, त्याच्यात मोहरी, कढीपत्ता, कांदा थोडासा शिजला का आपण त्याच्यात टोमॅटो टाकायचा आहे. कांदा आपला थोडासा शिजले, आता मी टोमॅटो टाकते. तो त्याच्यात कोथिंबीर आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या मी घेतल्या त्याच्यात. आपला शिजला आहे आणि थोडंसं तेल पण आता सुटलं आहे बघा. त्याच्यात थोडासा हिंग, लसूण, अद्रक आणि मिरचीची पेस्ट, त्यानंतर हळद, जिरे पावडर, धने पावडर. वाटण बनवलं आहे, सुकं खोबरं भाजून घेतलं आहे, त्याच्यात कोथिंबीर आणि एक मिरची घेतली, ते 2 चमचे मी वाटणाचे टाकते. वाटण आपलं मस्त छानपैकी शिजलं आहे आता सर्व. अर्धा ग्लास पाणी टाकते आणि या वाटणाला आता आपण एक उकळी घेणार आहोत. थोडे प्रमाणातच मीठ घालते, कारण शेंगा उकडता वेळेस मी थोडंसं मीठ घातलेला होता त्याच्यात. छानपैकी उकळी आलेली आहे बघा. शेवग्याच्या शेंगा आणि बटाटा उकडून घेतले, तो टाकते मी. उकडता वेळेस मी याच्यात मीठ टाकला होता, त्यामुळे मी मीठ थोडासाच टाकले. याच्यावर आता 5 मिनिटे मी झाकण ठेवते. बघूया आता आपण भाजी कशी झाली ती. छान मस्त रंग पण छान आला आहे बघा, आणि सर्व एकजीव भाजी झालेली आहे आपली. शेवग्याच्या शेंगा आणि बटाट्याची रस्सा भाजी. आता याच्यात कोथिंबीर टाकते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशी भाजी एकदा करून पहा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.